आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. मोरजी समुद्र किनाऱ्यावर आतापर्यंत पंचवीस वर्षाच्या कासव संवर्धन मोहिमेअंतर्गत विक्रमी दोनशे चौदा सागरी कासवांनी एकवीस हजार अंडी घातली आहे. त्यातील दोनशे पंच्याहत्तर पिले दहा रोजी समुद्रात सुरक्षितपणे सोडण्यात आली.
सध्या आम्ही मोरजी तेमवाडा या किनारी भागात आहोत आणि या ठिकाणी मागच्या एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून या ठिकाणी कासव संवर्धन मोहीम यशस्वीपणे वन विभाग आणि वन्य विभाग राबवत आहे. या ठिकाणी यंदा हंगामात एकूण दोनशे चौदा सागरी कासवाने तब्बल वीस हजारपेक्षा जास्त अंडी या ठिकाणी सुरक्षितपणे घातलेली आहे आणि वन विभागाचे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी चोवीस तास या ठिकाणी पहारा ठेवून या अंड्यांचं संरक्षण करण्याचं काम करत आहे. आज या ठिकाणी एकूण दोनशे पंच्याऐंशी अंड्यातून पिले बाहेर पडलेले आहे आणि आता जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी ती समुद्रात सोडणार आहे. कासव संवर्धन मोहीम यशस्वी करत असताना जे स्थानिक नागरिक आहेत, स्थानिक पंचायत आहे, स्थानिक आपले सॅक व्यावसायिक आहेत, त्यांचं सहकार्य वेळोवेळी मिळत असल्यामुळे हे सागरी कासव या ठिकाणी सुरक्षितपणे येत आहे. आतापर्यंत हजारो सागरी कासवांची पिल्ले वन्य विभागाने समुद्रात सोडण्यासाठी यशस्वीपणे प्रयत्न केलेला आहे. एखादं जर पिल्लू, जर आपण सागरी कासवांचं पिल्लू म्हणतो, ते जर पिल्लू सोडलं तर ते वीस वर्षाने त्याची पूर्ण रूपामध्ये ते कासव होतं आणि वीस वर्षानंतर ती अंडी घालण्यासाठी ज्या भागातून सागरी कासवांची पिल्लं सोडली जातात त्याच भागात ते सागरी कासव अंडी घालायला येते असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
कासव संवर्धन मोहीम यशस्वीपणे करत असताना या ठिकाणी वन खात्याअंतर्गत हंगामी स्वरूपाची झोपडी उभारलेली आहे. खरं म्हणजे या ठिकाणी कायमस्वरूपी एक अभ्यास केंद्र आहे आणि मागच्याच महिन्यामध्ये आपले वन विभागाचे मंत्री माननीय विश्वजित राणे यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली होती आणि अशा प्रकारची पक्की अभ्यास केंद्र उभारण्यासाठी आपण सी आर झेड विभाग, वन्य विभाग यांच्याकडे, अधिकाऱ्यांकडे, तज्ज्ञांकडे चर्चा करून कायमस्वरूपी एक अभ्यास केंद्र उभारून त्या ठिकाणी दुर्मिळ सागरी कासवांची माहिती वेळोवेळी देण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेले आहे. आतापर्यंतच्या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळात इतिहासात अशी दोनशे चौदा सागरी कासव येणं म्हणजे हा एक नवीन विक्रम या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे. सागरी कासवांचा समतोल राखण्यासाठी आणि निसर्गाचं पर्यावरणाशी असलेलं नातं हे प्रत्येक धर्तीवर जीवजंतू आहेत त्यांना समतोल राखून प्रयत्न करत असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून आहे. आज या ठिकाणी वन्य विभागाच्या अधिकाऱ्याने एकूण दोनशे पंच्याऐंशी सागरी का कासवांची पिल्लांना सोडण्यास यश मिळवलेलं आहे. आतापर्यंत या ठिकाणी हजारो सागरी कासवं येऊन पिल्ले घातलेली आहेत आणि अंडी घालून त्या अंड्यातून पिल्ले समुद्रात सोडण्याचा यशस्वी प्रयत्न झालेला आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दोनशे चौदा सागरी कासव येणे हा एक मोठा विक्रम आहे आणि त्यामधून वीस हजारपेक्षा जास्त अंडी या ठिकाणी सुरक्षित ठेवण्याचं काम वन्य विभागाचे कर्मचारी करत असताना दिसत आहे. चोवीस तास पहारा ठेवत असतानाच ही अंडी ज्या प्रमाणात सागरी कासव एखाद्या वेळी वाळूमध्ये येते आणि त्यामध्ये खड्डा खणून अंडी घालत असते आणि बावन्न दिवसाच्या नंतर निसर्ग प्रक्रियेनुसार त्या अंड्यामधून आपोआप पिल्ले बाहेर पडत असतात. ती आज दोनशे पंच्याऐंशी पिल्लं या ठिकाणी बाहेर पडलेली आहे आणि सध्या आपले वन्य विभागाचे जे कर्मचारी आहेत त्यांनी सुरक्षित ठेवून आता सायंकाळी समुद्रात सोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी स्थानिकांचा ज्या प्रमाणात सहकार्य आहे त्याच प्रमाणात जी आपली पंचायत आहे, वन्य विभाग आहे आणि त्यांचे कर्मचारी यशस्वीपणे करत आहेत. कासव संवर्धन मोहीम पाहण्यासाठी किंवा त्याचा अभ्यास करण्यासाठी वेगवेगळ्या देशामधून अनेक तज्ज्ञ या ठिकाणी येतात. पर्यटन हंगाम म्हटल्यानंतर लाखो हजारो पर्यटक, देश विदेशी पर्यटक या ठिकाणी येतात आणि सागरी कासव कशा पद्धतीने अंडी घालतात, त्या अंड्यामधून कशा प्रकारची पिल्ले बाहेर पडतात आणि ती पिल्ले मग समुद्रात कशी सोडली जातात याविषयी माहिती या ठिकाणी अभ्यास केंद्रामध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. ही मोहीम अशीच यशस्वी करण्यासाठी प्रत्येक नागरिक आणि व्यावसायिकांनी प्रयत्न करावेत. कासव संवर्धन मोहिमेसाठी आपले जे शेजारचे सॅग व्यावसायिक आहेत, स्थानिक आहेत, ते मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य करत असल्यामुळे ही सागरी कासवांची मोहीम दिवसेंदिवस यशस्वी ठरत आहे. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा चोवीस ताससाठी.